नमस्कार, मी सतीश भोसले, राहणार ठाणे. मला लास्ट जून 2023मध्ये माझं ऑपरेशन झालं होतं फिस्टुला म्हणजे भगंदरचं. त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर मला बरं वाटलं. 6 महिन्यानंतर परत तो त्रास उद्भवला. उद्भवल्यानंतर त्याच्यानंतर खूप सारं पस आणि ब्लडिंग व्हायला लागलं, परत तेच त्रास. आणि मी कंटिन्यू तरी पण 4 डॉक्टरकडे सजेशन घेतलं, 4 डॉक्टरांना ट्रीटमेंट चालू केली, पण चारही डॉक्टर मला सर्जरी सांगत होते आणि सर्जरीच्या नंतर कोणतीही गॅरंटी नव्हती. जसे की सर्जरी झाल्याच्या नंतर ते लोक बोलतात की आमची कोणतीही गॅरंटी नाही की हे बरं होईलच असं. आफ्टर सर्जरीच्या नंतर तुम्हाला हे परत परत हे त्रास उद्भवणारच. मी म्हटलं का सर्जरी करायची वारंवार? एकदा सर्जरी झाली, त्याच्यानंतर 6 महिन्यानंतर रिटर्न हा त्रास झाला आहे. एका सर्जरीनंतर आपल्याला समजतं की किती तो होल भरण्यासाठी महिना 3 महिना तरी जातात कंप्लीट. मला 6 महिने गेले तो होल भरण्यासाठी. Because जो होल करतात त्याने पूर्णपणे आपली बॉडी वीक होऊन जाते. जो होल भरण्यासाठी 3 महिना लागतोच लागतो. त्याच्या 3 महिन्यानंतर परत 3 महिन्यानंतर तो त्रास उद्भवतोय. मला 6 महिन्यानंतर रिटर्न तो त्रास उद्भवला आणि परत ते पसिंग हे ते सगळं चालू झालं. डॉक्टर सांगतात की रिटर्न तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल, मग मतलबच नाही ना. त्याच्यानंतर मी सर्च केलं आणि इकडून 2-3 ठिकाणी मला फीडबॅक सुद्धा भेटला. डॉक्टर सचिन बबरुवाहनचं, त्यांनी मला खूप चांगलं सजेशन केलं आणि मी गुगलला सुद्धा बघितलं, त्यांचं फीडबॅक बघितलं, त्यांचे रिव्ह्यूज बघितले, त्यांचं क्लिनिक बघितलं आणि स्वतः येऊन व्हिजिट सुद्धा केली. व्हिजिट केल्यानंतर मला समजलं की यांचं ट्रीटमेंट खूप चांगलं आहे आणि विदाऊट ऑपरेशन तुम्हाला हे बरं करू शकतो. तर मी म्हटलं चला एकदा ट्राय करूया. आपण बरेचसे डॉक्टर ट्राय केलं, आता आयुर्वेदिक होमिओपॅथी सुद्धा ट्राय करून बघूया. तर मी ट्राय केलं. ट्राय केल्यानंतर 1 ते 2 महिन्यातच मला 80% रिकव्हरी भेटलेली आहे. पहिल्या महिन्यात 50%, दुसऱ्या महिन्यात 80% रिकव्हरी झालेली आहे. आता तिसरा मंथ मी चालू करतोय, मला गॅरंटी आहे की 100% फरक पडेल आणि पूर्णतः तो फरक झाला. फर्स्ट फॉर्मिंग जी यायची दिवसातून रेग्युलर होती ती आता काहीशा प्रमाणात नाहीच राहिलेली आहे. असं आहे, हलकंसं एकदा दिवसातून एकदा आहे, ते सुद्धा कवचित आलं तर, नाही तर नाही आहे. तर खूप चांगली ट्रीटमेंट केली डॉक्टर सचिन बबरुवान यांनी. Thank you, मनापासून धन्यवाद त्यांचा.